नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शुभ विचाराने सुरुवात करूया. जर तुम्ही तणाव हाताळू शकणार नाही तर तुम्ही जीवनात कधीच पुढे जाऊ शकणार नाहीत. कुंभ राशीच्या जातकांनो, येणारे दोन दिवस, होय, कुंभ राशीच्या लोकांसाठी हे दोन दिवस केवळ सामान्य नसणार आहेत. आज आम्ही बोलणार आहोत कुंभ राशीच्या लोकांसाठी अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरच्या भविष्याबद्दल. जो हे दोन दिवस कसे असणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल यात शंका नाही. मित्रांनो, या दोन दिवसामध्ये असे काही मोठे आणि महत्त्वाचे बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहेत ज्यामुळे तुमच्या मनात थोडी भीती आणि प्रचंड उत्सुकता निर्माण होऊ शकते. तुम्हाला कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टीवर लक्ष केंद्रित करावे लागेल, तुमच्या जीवनात अचानक कोणता नवा टप्पा सुरू होणार आहे आणि तुम्हाला आगामी काळात कोणकोणत्या नवीन गोष्टीपासून सावध राहावे लागेल या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पदरात कोणत्या दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या पडणार आहेत. या व्हिडिओमध्ये आज आम्ही तुम्हाला सर्व काही ए टू झेड सांगणार आहोत. कुंभ राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर या दोन दिवसात कसे असेल, त्यांचा व्यवसाय व्यापार या काळात कशी गती घेईल, त्यासोबतच त्यांचे प्रेमसंबंध कोणत्या दिशेने जात आहेत, त्याबरोबर त्यांचे आरोग्य कसे असेल, तुम्ही आम्ही तुम्हाला या दोन दिवसाचे संपूर्ण राशीफल सांगणार आहोत. तर मित्रांनो, तुमची देखील कुंभ रास असेल तर हे दोन दिवसाचे राशी भविष्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मित्रांनो, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरचा भविष्य भविष्यफलासाठी खाली कमेंटमध्ये जय शनिदेव महाराज नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करून जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट नक्की करा. मित्रांनो, आता बोलूया सुरुवातीलाच आपण आजच्या चाणक्य नीतीच्या ज्ञानाबद्दल. जसं की चाणक्यजी म्हणतात, दोन लोकांमध्ये केवळ प्रेमच नाही तर या चुकामुळे विस्कटून जातात जुने नाते. जसं होय मित्रांनो, हे सर्वात मोठे कारण आहे बोलण्याची कमतरता. होय मित्रांनो, कारण तुमच्या कुटुंबातील नात्यामध्ये दुरावा आला असेल, नवरा बायकोचं जमत नसेल, बाप लेकाचं जमत नसेल किंवा आई लेकीचं जमत नसेल, सासू सुनाचं जमत नसेल, तर त्याला सर्वात मोठं कारण असतं व्यक्त होण्याची कमतरता. नात्यात जेव्हा आपण एकमेकाशी बोलणे कमी करतो तेव्हा अंतर निर्माण व्हायला लागतं आणि तेव्हा मनात कुठेतरी गोष्ट असो, कोणतीही तक्रार असो, कोणताही आनंद, जर तुम्ही ते तुमच्या पार्टनरसोबत शेअर करत नसाल तर गैरसमज निर्माण होतात मित्रांनो आणि हळूहळू दोघांमध्ये एक भिंत उभी राहते. त्याचबरोबर प्रेमासोबतच आदरही तितकाच महत्त्वाचा. जेव्हा तुम्ही तुमच्या पार्टनरचे मत, भावना व त्याचे निर्णय याचा आदर करत नाही त्या तेव्हा त्या नाते पोकळ होऊ लागते. मस्करीमध्ये सुद्धा देखील वारंवार त्या त्यांचा चार चौघात अपमान करणे किंवा त्यांना कमी लेखणे नात्याला आतून कमजोर करते. आणि आदराचा अर्थ असा आहे की तुमच्या पार्टनरला, तुमच्या सोबतीला जसे आहे तसे स्वीकारलं पाहिजे. मित्रांनो, आता बोलूया तुमच्या येणाऱ्या दोन दिवसाच्या कुंभ राशीच्या भविष्यफळाबद्दल.
अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर हे दोन दिवस कसे राहतील, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, या दोन दिवसात तुमच्या मनात एक अद्भुत कल्पना येईल आणि तुम्हाला ती लगेच रद्द करू नये, कारण तुम्हाला ती शक्य नाही असे वाटत आहे. हा काळ मोठा विचार करण्याचा आणि उंची गाठण्याचा दिवस असणार आहे. द्वेषाला दूर करण्यासाठी सहानुभूतीचा स्वीकार स्वीकारा, स्वभाव स्वीकारा. ज्या लोकांना तुम्ही ओळखता त्यांच्याद्वारे तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोतही मिळतील. तुमच्या घरातील वातावरणात काही बदल करण्यापूर्वी तुम्हाला सर्वांचे मत जाणून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, रोमांच्या दृष्टीने रोमांचक दिवस असणार आहे नवरा बायकोचा. काही लोकांना बाहेरून कोणीतरी खास बातमी किंवा व्यावसायिक प्रस्ताव मिळू शकतो. वैवाहिक सुखाच्या दृष्टिकोनातून या दोन दिवसात तुम्हाला एखादी अनोखी भेट मिळू शकते. दरम्यान जर कोणत्याही नातेवाईकाशी वादविवाद चालू असेल तर तुमच्यातील मदतीने तो सुटेल. मागील काही काळापासून थांबलेली अडकलेली कामे पूर्ण होण्याची ही दोन दिवसाची चांगली वेळ आहे. चतुराईने विवेकाने काम केल्यास परिस्थिती तुमच्या बाजूने होईलच आणि आपल्या वैयक्तिक कामाकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा मोठे नुकसान होण्याची शक्यता असते. कामाच्या ठिकाणी सहकर्मी आणि कर्मचाऱ्यासोबत संबंध बिघडू देऊ नका. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या जास्त बोजामुळे ओव्हरटाईम करावा लागतो आणि आर्थिकदृष्ट्या पाहिले तर या दोन दिवसात तुम्ही तुमचा खर्च कमी करू शकता. पण याच काळात एखादे असे काम येऊ शकते जे तुमच्या खर्चात अधिक वाढ वा वाढ करू शकते. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत तुमच्या लव्ह लाईफबद्दल. जसं तुमचं प्रेम जीवन या दोन दिवसात कसं राहील, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, प्रेम जीवनाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे प्रेम आणि आणि या दोन दिवसात तुम्ही तुमच्या पार्टनरला प्रभावित करण्यासाठी यशस्वी व्हाल. जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर हा काळ प्रेमाचा इजहार करण्यासाठी खूप शुभ आहे. अनावश्यक दबावापासून वाचवण्यासाठी तुम्ही इच्छांना काळजीपूर्वक व्य व्यवस्थापित करा. तुमच्या स्वाभाविक उत्कटतेला चमकायला द्या आणि तुमच्या साथीदाराच्या इच्छा पूर्ण करा. सोलमेटसोबत मतभेद होऊ शकतात, म्हणून कोणत्याही मुद्द्याला शांतपणे नम्रतेने स्वीकारा. लव्ह रिलेशनशिपमध्ये ही गोष्ट देखील महत्त्वाची आहे की तुम्ही तुमच्या प्रेमाची जाणीव तुमच्या पार्टनरला कशी करून देता. तुमच्या व्यस्त जीवनात काही वेळ काढून कुटुंब, वैयक्तिक बाबीवर लक्ष केंद्रित करा, कारण आनंदी व्हा, कारण कोणतेही कोणताही खूपच रोमा रो मनोरंजक किंवा हॉट तुमची वाट पाहत आहे. या दोन दिवसात तुमची रोमांटिक जीवन अर्थात भावना तीव्र होऊ शकतात. अशा वेळी तुमच्या प्रियकरासाठी एक खास भेटवस्तू मात्र नक्की द्या. आता बोलूया मित्रांनो या दोन दिवसाच्या व्यापार आणि करिअरबद्दल. जसं की नोकरीशी संबंधित लोक आपल्या गोष्टी मनात ठेवून कोणत्याही प्रकारच्या वादापासून वाचतीलच आणि व्यावसायिकावर तुमचा कोणताही प्रकारचा प्रभाव असू शकतो. व्यापारी या दोन दिवसात चांगला प्रदर्शनही करतील. त्यासोबतच आरोग्याबद्दल बोलायचं झाले, या दोन दिवसात तुमची जीवनशक्ती मजबूत राहील, ज्यामुळे उत्साह आणि सकारात्मकता टिकून राहील. तथापि ग्रहांची स्थिती सूज किंवा हलका ताप येण्याची धोका दर्शवत आहे. याचा अर्थ मोसमी बदल तुमच्या आहाराकडे दुर्लक्ष केल्यास छोट्या शारीरिक समस्या उद्भवू शकतात. तुमची संवेदनशीलता या काळात वाढलेली असेल, त्यामुळे मूड खराब होऊ शकतो आणि तुम्ही लवकर भावनिकही होऊ शकता. म्हणून सर्वात महत्त्वाचे म्हणजे भावनात्मक संतुलनावर लक्ष द्या. छोटे मोठे ताण तुमच्या जीवनाच्या क्षमतेवरती आणि एकूण आरोग्यावर परिणाम करू शकतात. आरोग्याला आधार देण्यासाठी दही किंवा आंबट भाकरीसारख्या सांस्कृतिक पारंपरिक खाद्यपदार्थाचा आहारात समावेश नक्की करा. हे पचनसंस्थेसाठी खूप चांगलं असतं आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. यासोबतच भरपूर पाणी प्या, भरपूर पुरेशी विश्रांती घ्या. त्यासोबतच मित्रांनो, आंतरिक संवादासाठी आणि शांततेसाठी आपल्या मानसिक तीक्ष्णतेला भावनात्मक जागरूकतेसह संरक्षित करा. याचा अर्थ तर्कबुद्धीने विचार करा, पण भावना नाही तेवढंच महत्त्व द्या. कोणताही मोठा शारीरिक ताण असेल किंवा धोकादायक काम करणे या दोन दिवसात टाळा. तुमच्या शरीराचे छोटे संकेतसुद्धा दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर हे दोन दिवस तुमच्यासाठी केवळ शुभच नव्हे तर तुमच्या मनाला शांती आणि शक्ती देणारे बनव बनवण्यासाठी हे सोपे नक्की उपाय करा. जसं की अठ्ठावीस सप्टेंबरचा खास उपाय. रविवार हा सूर्य देवाचा दिवस आहे आणि हा उपाय तुमचा आत्मविश्वास वाढवेल. मित्रांनो, समाजात मानसन्मान आणि कार्याच्या ठिकाणी यश वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा उपाय आहे. सूर्यदेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि अडथळा दूर होऊ शकतो. काय करायचे तर सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर तांब्याच्या कलसामध्ये पाणी घ्या. त्यात एक चिमूटभर गूळ व लाल चंदन मिसळा. त्यानंतर पूर्वेकडे तोंड करून सूर्यदेवाला हळूहळू जल अर्पण करा. जल अर्पण करताना ओम घृणी सूर्याद्र सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करा. त्यानंतर किमान एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जप करा. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहीलच व कामात अडकलेले कोणतेही मार्ग त्वरित मा मार्गी लागतील अडकलेले कामी. मित्रांनो, त्यासोबतच एकोणतीस सप्टेंबरचा खास उपाय म्हणजे सोमवारचा. सोमवार हा भगवान शिवाचा दिवस आहे आणि तुमच्या राशीसाठी भावनात्मक संतुलन टिकून ठेवणं महत्त्वाचं आहे. जसं की मी वर सांगितलंच आहे, हा उपाय मानसिक शांती आणि मूड स्विंग्स नियंत्रित ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. त्यासाठी सकाळी स्नान करून जवळच्या शिवमंदिरात जा आणि तेथे शिवलिंगाची पूजा करा. कसं करायचं तर शिवलिंगावर दूध किंवा शुद्ध पाणी अर्पण करावे. शक्य असल्यास बेलपत्र आणि पांढरी फुले अर्पण करावीत. आज शिवलिंगावर चंदनही लावावा. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. मित्रांनो, महत्त्वाचा सल्ला या दोन दिवसासाठी हाच राहील की सप्टेंबर अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर या दोन दिवसात कामाच्या ठिकाणी किंवा कौटुंबिक बाबीमध्ये कोणतेही मोठे महत्त्वाचे निर्णय घेणे घाईघाईने घेणे टाळा. मित्रांनो, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. त्यामुळे संभाव्य मोठे धुक नुकसान तुमचे टाळता येऊ शकते. तुमच्या आर्थिक स्थितीवर नियंत्रणही राहील. तर मित्रांनो, हे होते अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबरचे कुंभ राशीचे राशीफल. कुंभ राशी रोजचे कुंभ राशीचे भविष्य पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबत तुमचे येणारे दोन दिवस शुभ जातील.